तर नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा मोरकर आपल्या के एम जे ऑफिशियल या युट्यूबवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आम्हाला कालच कळलं की घाटकोपर येथे काळरात्र असते म्हणून काळरात्र भरते, म्हणजे काय असतं मला पण एक्झॅक्टली माहित नाहीये. तर आज आम्ही चाललो आहोत काळरात्र बघायला आणि आमचा आम्ही पहिल्यांदाच जातोय तिथे, आम्हाला पण असं काय माहित नाही, रस्ता माहित नाही, काहीच माहित नाही. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे, सॉरी सॉरी रात्रीचे साडेनऊ.
साडेनऊ वाजलेत आणि आम्ही आता पहिल्यांदाच जातोय काळरात्र बघायला. आम्हाला म्हणजे आम्ही आमचा पहिला अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आजचा अनुभव कसा असेल ते तुम्हाला नक्कीच दाखवू आणि तुम्ही पण आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया द्या.
काय ते हा नक्कीच. आणि सर्वांना आमच्या दोघांकडून, आमच्या मोरकर परिवारांकडून नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला बाय, बघूया.
चला भेटूया
तर दरवेळीप्रमाणे यावेळी पण आमचं नशीब बेकार. आम्ही जाणार होतो स्कूटीने, पण आमची स्कूटी खराब झाली, तर आम्ही चाललो आहोत चाललो आहोत आता रिक्षाने.
कुठे रिक्षाने.
तर चला तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते. आम्ही आता चाललो आहोत रिक्षाने वाडीमध्ये. तर चला आपण शोधूया कुठे काळरात्र. तर इथल्या इथे खूप असे छोटे मोठे मंडळ आहेत, खूप छान सजवले, तुम्हाला दाखवते. तर हेच आहे वाटतं, चला. तर आम्ही
तर मित्रांनो, आम्ही चुकीच्या चुकीच्या ठिकाणी घुसलो. आता आपण जातोय पाठीमाग खाली कालीमाता मंदिर आहे.
भद्रकाली मार्केट.
हा नाही, कालीमाता मंदिर आहे, तिथे जाऊन काळरात्र भरते. तर आता आम्ही जातोय तिकडे, तुम्हाला दाखवतोय.
आम्ही परत चुकल्या.
परत हिच्यामुळे चुक्या.
नाही पण ती जय भवानी छान होती देवी तिथे, पण तिथे अजून गरबा चालू आहे.
हम्म.
आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे दहाच्या आत बंद करतात,
दहा वाजता बंद होऊन जातो.
त्यामुळे आम्ही दरवर्षी
आम्ही निघालो तेव्हा गरबा बंद आला आमचा. तर इथे येऊन गरबा चालू आहे. आता वाजले सव्वा दहा. तर आम्ही जातोय, चल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण फायनली पोहोचलोय. हे मेन गेट आहे, याच्या आतमध्ये जायचंय आणि इथेच भरते काळरात्र. तर आता आपण जातोय आतमध्ये. बघू शकता आम्ही आलो आतमध्ये. इथे मैदानातच स्क्रीन लावली आहे एल ई डी आणि आपण आतमध्ये जातोय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूपच गर्दी झालेली आहे कालरात्रोत्सव बघायला आणि गर्दी हळूहळू वाढत चालली आहे.
कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधा. जिया सावंत आपले घरचे या ठिकाणी आलेले आहेत. जिया सावंत कुठे असतील त्यांनी या ठिकाणी संपर्क साधायचे. आपले घरचे या ठिकाणी माईकच्या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. जिया सावंत, जिया सावंत कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधा. आपले घरचे या ठिकाणी आलेले आहेत. जिया सावंत
दर्शनासाठी बंद आहे, मंदिर दर्शनासाठी बंद आहे.
कृपया कोणीही मंदिरात गर्दी करायची नाहीये. या ठिकाणी दर्शनासाठी बंद आहे. ज्या भाविकांच्या अंगामध्ये वारा आलेला आहे त्यांनाच आतमध्ये येण्याची परवानगी आहे. त्यांच्याबरोबर कोणी भाविकांनी आतमध्ये यायचं.
तुम्ही बघू शकता आता वाजले रात्रीचे तीन.
तर फायनली आम्ही घरी आलो आहोत.
तुम्ही बघितलं आता वाजलेत रात्रीचे तीन आणि
शांत बसत होतो,
तीन आणि तीन आणि.
तीन आणि.
शांत बसत होतो. फायनली आता आम्ही घरी आलो आहोत.
तर फायनली आता आम्ही घरी आलो आहोत.
तर तुम्ही बघितलं आता वाजले तीन, तुम्हाला टायमिंग दाखवलंय. आणि आम्ही आलो होतो रात्री दोन वाजता आणि
दोन वाजता आलो, थोडं बसलो, फ्रेश झालो, जेवलो आणि त्याच्यानंतर आता व्हिडिओ शूट करतोय, कारण की आम्ही पाऊस पाऊस खूप असल्यामुळे आपला व्हिडिओ शूट करता नाही येणार बाहेर, त्यामुळे आम्ही आता शूट करतोय.
बसलो, आता व्हिडिओ शूट करतोय. तर आम्ही गेलो होतो, तुम्हाला सांगितलंच आहे, घाटकोपर वेस्टला Bhatwadi येथे कालीमाता मंदिर आहे. तिथे नवरात्रीच्या सातव्या दिवशी काळरात्र भरते. आम्ही तेच बघायला गेलो होतो आणि हा आमचा पहिलाच अनुभव होता आणि पहिल्यांदाच आम्ही गेलो होतो काळरात्र बघायला. तेच आम्ही एक्सपिरियन्स घ्यायला गेलो होतो नेमकं काय असतं. पण तिथे गेल्यावर समजलं की तिथे पूर्ण गर्दी होती, आम्हाला उभं राहायला पण जागा नव्हती आणि पूर्ण धक्काबुक्की खात आम्ही तिथंच उभं होतो एकाच ठिकाणी. कंप्लीट आम्ही दोन तास एकच जागी धक्काबुक्की खात उभे होतो. आणि ते काय जातं वरती आपल्या चाळीमध्ये, तुम्हाला तर दाखवलं जातं पूर्ण व्हिडिओ. आणि एक्सपिरियन्स बोललो तर इतका आम्हाला आतमध्ये जायला नाही भेटलं मेन म्हणजे. आणि आतमध्ये जायचं असेल तर मग तुम्हाला तिथे सात वाजता कंप्लीट पोहोचायला पाहिजे. सात वाजता गेलो तर आतमध्ये तुम्हाला उभं राहून सगळं बघता येतं. पण आम्ही थोडं लेट गेलो इथून, नऊ दहा वाजता इथून निघालो होतो, नऊ साडेनऊला. त्याच्यामुळे आम्हाला तिकडं दहा वाजले होते पोहोचायला. तर त्याच्यामुळे आम्ही पूर्ण बाहेरच होतो, आम्हाला आतमध्ये जाता नाही आलं. आणि आतमध्ये भन्नाट एक्सपिरियन्स असतो. तर आता तुम्हाला पुढचा एक्सपिरियन्स हेच सांगणार आहे, तर ऐका.
खरं सांगू, मला खूप झोप आली आहे, कारण कारण आता तीन वाजून गेलेत आणि कंटाळा पण खूप आलाय. पावसात भिजल्यामुळे थंडी सुद्धा वाजते. दोन तास उभा होतो. छान होता एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स तसं बघायला गेलात तर खूप साऱ्या काही गोष्टी अनुभवायच्या होत्या, पण अनुभवायला नाही भेटल्या. ठीक आहे, नेक्स्ट टाइम बघूयात. आम्ही जर लवकर गेलो असतो तर मंदिरात आम्हाला जाता आलं असतं. आम्ही थोडं लेट गेल्यामुळे आमचा टायमिंग काय मॅच झाला नाही. ॲक्च्युली आम्हाला सांगितलं गेलं की जे आम्ही रील्स वगैरे बघितली होती तर तिथे टायमिंग दिला होता साडे अकरा ते साडेबारा. सो त्याच्यामुळे आम्ही त्या हिशोबावर गेलो होतो. पण नाही, जर तुम्हाला खरंच म्हणजे प्रॉपर असं ती काळरात्र अनुभवायची असेल तर तुम्ही लवकर जा, आत्ता नको, पुढच्या वर्षी जा सातव्या माळ्याला.
तर पाच मिनिटच असते, बारा वाजता चालू होते, पाच मिनिट चालू होते बस.
हा, आणि हो हो हो
त्याच्यानंतर मग सगळे घरी.
ते काय फक्त पाच पाच ते दहा मिनिटं, दहा मिनिटं पण आपण नाही बोलू शकत.
आणि तरी इतकी गर्दी होती, इतक्या गर्दीमध्ये आम्ही आतमध्ये गेलो, होमच्या पाया पडलो, परत मंदिरामध्ये पण गेलो, देवीच्या पाया पडलो, मग घरी आलो. आता पुढे
तर छान होता एक्सपिरियन्स, पण एवढंच की धक्काबुक्की खूप होत होती. आम्ही दोन तास धक्काबुक्कीमध्येच, आमचे दोन तास तसेच गेले धक्काबुक्कीमध्ये. आणि खूप एवढी गर्दी, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती की मी नाही शब्दात सांगू शकत. खूप गर्दी होती तिकडे. छान होता एक्सपिरियन्स तसं ओव्हरऑल बघायला गेला तर मस्त वाटलं जाऊन. परत तिकडे ते होम वगैरे पेटवलं होतं, तिथे आम्ही दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही मंदिरात अलाउड नव्हतं, कारण की खूप टायमिंग एक वाजला होता, एक सव्वा एक तिथेच झाला होता आम्हाला. तर ते मंदिर सुद्धा बंद केलं गेलं होतं. पण तरीसुद्धा तिथल्या मंडळाने असे म्हणजे एवढी गर्दी बघून, एवढे लांब म्हणजे पब्लिक लांबून आले, तर त्यांच्यासाठी ते मंदिर उघडं ठेवलं. प्लस त्यांना म्हणजे थोड्या थोड्या लोकांना त्यांनी आत सोडलं, त्याबद्दल खरंच त्यांचे खूप आभार आहेत. आणि छान होतं, खरंच खूप छान होतं एक्सपिरियन्स. आता खरंच सांगू, लय कंटाळा आलाय, कारण की पावसात भिजल्यामुळे ना असं थोडी सर्दी झाली, कारण जास्त आम्ही भिजत नाही आणि दोन तास कंटिन्यू पावसात उभं होतो आम्ही. अक्षरशः मला दोन मिनिटासाठी वाटलं की मी रि रिसॉर्टमध्ये आले आणि वे पूल चालू आहे. एवढा असा लोट तो माणसांचा एकमेकांच्या वरती होता. एक इकडून येते, एक तिकडून जाते, एक इकडून येते, एक तिकडून जाते, असंच चालू होतं. तर प्लीज असं ह्या गोष्टी म्हणजे नको होत्या, नाही पाहिजेत, कारण तिथे लहान मुलं असतात, स्त्रिया असतात, वृद्ध महिला, माणसं.
मंडळाने तरी सिस्टमॅटिक
हा, तर मंडळाने थोडंसं ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
सिस्टम ठेवायला पाहिजे,
ॲक्च्युली मंडळाची पण चुकी नाही, चूक आपलीच आहे. जर आपण शिस्त पद्धतीने वागलो, आपण जर मंडळाला सहकार्य केलं तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. असं हे नाहीये. तर सुरुवात आपल्यापासून करूया, आपण मंडळाला दोष देणं योग्य नाहीये. तर छान होतं, खरंच खूप छान होतं एक्सपिरियन्स. तर नेक्स्ट टाइम म्हणजे पुढच्या वर्षी जर कोणाला बघायची असेल काळरात्र, तर त्यांनी खरंच जाऊन तिकडे त्या गोष्टीचा अनुभव घ्या. असे गुजबम्स येतात, हा, असे ते बँड वगैरे वाजलं ना, असे अंगाला पूर्ण शहारे येतात.
पण लवकर जा
छान, लय भारी वाटतं, खूप भारी वाटतं, लय भारी वाटतं. लोक नाचतात, एन्जॉय करतात, खूप एन्जॉय करतात. तर आपणही थोडंसं सगळ्या ट्रेस, ज्या गोष्टीचं टेन्शन वगैरे जे काही असेल ते सगळं बाजूला विसरून आपण त्या तालात तल्लीन होऊन जातो, तेही आपल्याला सुद्धा कळत नाही, एवढं भारी वाटतं तिथे जाऊन. तर माझं मी पर्सनली असं सगळ्यांना सजेशन देईल की खरंच एकदा सगळ्यांनी काळरात्र ह्या उत्सवाला आवर्जून जावं, कारण खरंच खूप बघण्यासारखा उत्सव आहे तो. छान वाटलं जाऊन. तर बाकी हे सांगतील.
धन्यवाद.
कारण की कारण की हा माणूस ट्रायपॉड काय म्हणतात शूट करून हे करून वैतागला होता, मला सांभाळून, स्पेशली मला सांभाळणं प्लस शूट करणं, कारण इतकी गर्दी होती की दोन दोन गोष्टी त्यांना हँडल करता जमत नव्हत्या, तरी सुद्धा त्यांनी हँडल केलं. तुमचं पण माझ्या मंडळातर्फे आभार आहे. तर हा मस्करीचा भाग झाला, तर असं काही नाहीये, खरंच पण गर्दी होती. तर ह्यांनी मला सुद्धा खूप छान प्रकारे हँडल केलं एवढ्या गर्दीत सुद्धा. तर तुम्ही सांगा तुमचा एक्सपिरियन्स थोडासा, त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात अजून थोडासा धक्काबुक्कीचा.
सांगितलं ना आता किती नाही, धकाधुकी तर खूप खाल्ली आम्ही. आणि त्याच्यानंतर मग झालं, सोडत नव्हते लवकर आतमध्ये, पण आम्ही तरी गेलो आतमध्ये कसं बसं. शेवटी गेलो आणि त्या हवनकडे गेलो. हवनकडे मशाली होत्या आणि अं, त्याच्या पाया पडल्या. मंदिरात गेलो, मंदिरात जाऊन पाया पडल्या. बस एवढंच. चांगला वाटला ओव्हरऑल. त्याच्यानंतर निघून आलो घरी, बस. बाकी काही नाही, हेच सांगू.
तर अशा प्रकारे आमचा आजचा प्रवास झाला काळरात्र इथे घाटकोपर वेस्टमध्ये Bhatwadi. तर छान होता अनुभव. तर सगळ्यांनी खरंच एकदा जाऊन कालीमाताचं दर्शन घ्यावं आणि
ऑक्सिजन पण घेऊ,
हा ऑक्सिजन पण घेऊ शकतो, असं काही नाही, पण मेन काळरात्र उत्सव बघायला नक्की जा. आणि हा लवकर जा.
पण लवकर जा.
तर bye bye, good night, sweet dream, take care. तर आमचा व्हिडिओ बघत जा, आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सॉरी, हां हां सॉरी सॉरी, चुकीचं बोलले,
व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू
सध्या झोप आली ना म्हणून उलट पुलट बोलले.
नका. धन्यवाद.
चलो बाय बाय, गुड नाईट.